Lokshahi Matdar म्हणजे माध्यम विश्वासाचं. महाराष्ट्रात स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुका जाहीर होताच विविध क्षेत्रातील इच्छुक उमेदवार, सामाजिक कार्यकर्ते, राजकीय पक्ष यांनी उमेदवारीसाठी प्रचंड अशी मेहनत केल्याचे दिसून आले. यामध्ये महाराष्ट्रात नाट्यमय घडामोडी यंदा मोठ्या प्रमाणात घडल्या. त्यातच सोलापुरात एक जीवनदाता अशी ओळख असणाऱ्या वैभव अशोक राऊत, जे सामाजिक कार्यासह महात्मा बसवेश्वर रक्तपेढीचे चेअरमन पदाची भूमिका पार पाडत आहेत. अनेक गरीब आणि परिस्थिती नसलेल्या लोकांना त्यांनी मोफतमध्ये रक्त देऊन जीवनदान देण्याचे काम त्यांनी केले आहे. राजकीय पटलावर अनेक उमेदवार पाहिले. शैक्षणिक, वकील, डॉक्टर अशा विविध क्षेत्रातील उमेदवारांनी आजवर आपलं नशीब आजमावलं, परंतु यंदा सोलापूर प्रभाग क्रमांक 23 ड मधून अपक्ष उमेदवारी देत जीवनदाता रक्तदाता उभा राहिल्याने प्रभागातील विकासात्मक धोरण घेऊन तथा आजवरच्या उदासीनतेच्या राजकारणामुळे जनतेच्या आग्रहाखातर वैभव राऊत हे निवडणुकीच्या रिंगणात उतरल्याचे सांगण्यात आले आहे. दरम्यान प्रभाग क्रमांक 23 ड मध्ये अनेक विकास कामे रखडली असून निवडून आल्यानंतर ती पूर्ण करण्याची निश्चिती राऊत हे देत आहेत. जीवनदाता सामाजिक कार्यकर्ता निवडणुकीच्या मैदानात दंड थोपटल्याने प्रभाग क्रमांक 23 मधील राजकीय समीकरणे नक्कीच बदलणार असल्याची चर्चा सध्या जोरदार सुरू आहे.
नमस्कार, मी वैभव राऊत, प्रभाग क्रमांक 23 ड मधून नगरसेवक पदासाठी मी अर्ज भरलेला आहे. तरी जनतेची रखडलेली कामे जी आहे ती पूर्ण करण्यासाठी जनतेने मला एक संधी द्यावी. मी पहिल्यांदाच या इलेक्शनमध्ये उभा राहत आहे. त्यानंतर जी बस सेवा आहे ही बस सेवा चालू करण्यासाठी जनतेचे खूप हाल होतात आणि ती बस सेवा चालू करण्यासाठी मी हे इलेक्शनला हे बघितलं मी आणि त्यामुळं बाबा ह्या इलेक्शनमध्ये उभारण्याची मला संधी द्यावी आणि निवडून द्यावं हे जनतेला मी एक छोटा भाऊ किंवा बाबा एक कोणाचा मोठा भाऊ म्हणून मी जनतेकडे एक मदतीची भीक मागतो. प्लीज मला ह्या प्रभागामधून निवडून द्यावं ही नम्र विनंती.
आपण अपक्ष उमेदवारी घेऊन थांबलेला आहात. आपलं चिन्ह काय आणि पुढचा अजेंडा काय असणार आपला?
साहेब, मी अपक्ष, माझं चिन्ह जे आहे ती बस आहे आणि पुढचा अजेंडा आहे बस सेवा चालू करावी, कारण आमचा जो एरिया आहे सोरेगाव म्हणा किंवा बाबा माशाळ वस्ती, सोनामाता नगर, इकडे बसची सेवा नाही आहे आणि रिक्षावाल्यांकडून खूप पैसे घेतले जातात. तिथे जनतेला त्याचा उपयोग व्हावा म्हणून बस सेवा चालू करावी हे माझं एक ध्येय आहे. ते ध्येय पूर्ण करण्यासाठी मी 100% प्रयत्न करणार आहे.
मगाशी आपण बोलताना म्हणाल की काही विकास कामांचा अभाव आहे तिथे.
हो, तिथे विकास कामाचे ड्रेनेजचा प्रॉब्लेम आहे, पाण्याचा प्रॉब्लेम आहे. 8 दिवसातून एकदा पाणी येतं आणि त्यामुळं जनतेला खूप त्रास होतो. त्यासाठी हे काम करण्यासाठी मी 100% प्रयत्न करणार आहे.